आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनकार्य मंच या सामाजिक संस्थेच्या वतीने राजनैतिक आत्मबोध आणि निवडणुका या विषयांवर 3 दिवसीय कार्यशाळा पिंपरी येथे आयोजित करण्यात आली होती. लोकशाहीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे नागरिकांचा सक्रिय सहभाग आणि याच केंद्रबिंदूवर आधारलेली ही कार्यशाळा यशस्वीपणे पार पडली आहे. रंगचिंतक मंजूळ भारद्वाज यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली 21 ते 23 नोव्हेंबर या कालावधीत ही कार्यशाळा पार पडली. त्यांचे सहकारी अश्विनी नांदेडकर, सायली पावसकर, तुषार म्हस्के, कोमल खामकर हे सहमार्गदर्शक उपस्थित होते. सदर कार्यशाळेचं आयोजन जनकार्य मंच आणि नरेंद्र बनसोडे यांच्या संयोजनाने पार पडलंय. या कार्यशाळेतून सहभागी व्यक्तींनी स्वतःच्या विचारांची पुनर्मांडणी केली, आपल्या सामाजिक राजनैतिक भूमिकांचं आत्मपरीक्षण केलं आणि जागृत, जबाबदार उमेदवारांचा आणि नागरिकत्वाचा पाया आपल्या मनात दृढ केला. कार्यशाळा नागरिकांमध्ये राजकीय सचेतना निर्माण करून लोकशाहीचा आधारभूत स्तंभ सक्रिय सहभाग अधिक मजबूत करणारी ठरली आहे. 3 दिवसीय वेगवेगळ्या शिबिरार्थींच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यशाळेस प्रामुख्याने अजमेरा म्हाळुसकर कॉलनीतील नागरिकांनी मोठा सहभाग नोंदवला. या कार्यशाळेत प्रामुख्याने नरेंद्र बनसोडे, हिराचंद जाधव, विल्यम साळवी, नासिम चौधरी, मनीष भालेराव, देविदास मुसळे, आनंद नरवाडे, कुणाल भोसले, अविनाश चौधरी, श्रीरंग सरतापे, निळकंठ ताकतवडे, सचिन कदम, नितीन देवरे, रंगनाथ मोरे, राजाभाऊ बडे, राजेश जेटीथोर, शुभम गायकवाड, कैलास भालेराव, राजेंद्र तांबे, सोनील सोनावणे, अतिश माने, मिलिंद बनसोडे, कपिल सोनावणे आदी व इतरही शिबिरार्थी सहभागी झाले होते. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.